येतील ना झाडं तोडायला विरोध होत होता आता आपण प्रत्यक्ष पाणी केली काय निदर्शक नाही वृक्षप्रेमी आहेत नाशिकमध्ये निश्चित झाडाचं संवर्धन झालं पाहिजे निसर्गाचा समतोल असला पाहिजे कुठे दुमत नाही त्यांची भूमिका अतिशय योग्य आहे पण आपल्याला माहिती आहे बारा वर्षानंतर आपल्याकडे कुंभ येतो त्याला देशाचं नाही तर संपूर्ण जगाचं लक्ष हे या कुंभमेळ्याकडे आहे प्रयागराजला जी गर्दी झाली त्या धर्तीवर आपण बघितलं तर गेल्या वेळीपेक्षा तिप्पट चौपट गर्दी याही वेळेला कुंभमेळ्यामध्ये होणार आहे त्यामुळे म्हणून इथे ही जी जागा आहे पंचोटीमधली इथे साधुग्राम आहे ते साधूंचा सगळा निवास असतो गेल्या अनेक वर्षापासून शेकडोन वर्षापासून ही परंपरा इथली आहेत ही जागा साधुग्रामसाठीच राखीव ठेवण्यात आलेली आहे आणि म्हणजे चोपन्न एकर जागेवर झाडं असतात लावली जातात अधूनमधून या ठिकाणी कुंभ झाल्यानंतर आणि दरवर्षी इथे कुंभ त्या निमित्ताने जे साधू येतात त्याच्याशिवाय निवासस्थानं असतात तिथे टेंट असतात ते शेड केले जातात म्हणून याही वर्षी आता दीड ओशर कुंभ राहिलेला आहे आणि म्हणून गर्दी बघता येणारे सगळे साधू आहेत भाविक आहेत संख्या मोठी राहणार आहे आणि म्हणून त्यांची व्यवस्था ही करावी लागेल या ठिकाणी काही दहा बारा वर्षामध्ये आठ दहा वर्षामध्ये झाडं उगवलेली आहेत काही इथे प्लांटेशनही झालेलं आहे मला वाटतं की आता छोटी झाडं आहेत जी दहा वर्षाच्या आतली आहेत जी नंतर लावली गेलेली आहेत ते काढावी लागतील त्याच्यामध्ये बाबूळची झाडं आहेत अजून दुसरे काशीतची झाडं आहेत काही रेंट्री आहेत ते सुद्धा या ठिकाणी उघडलेले आहेत मला वाटतं ते, ते काढल्याशिवाय इथे साडूंची व्यवस्था महत्वाची व्यवस्था होऊ शकणार नाही आणि हे करणं अपरिहार्य आहे म्हणून काही जी झाडं आहेत दहा वर्षाच्या आतली आहेत काही जी फॉरेन प्रजातीचे आहेत तेव्हा ती आपल्याला काढावी लागतील आणि ती काढण्यासंदर्भामध्ये आता कामही सुरू झालेलं आहे प्राधिकरण जे आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तशा पद्धतीने आम्ही प्रस्ताव दिलेला आहे महापालिकेकडून आणि त्याची बैठक होईल त्याच्या सजेशन ऑब्जेक्शनही आम्ही मागवलेलं आहे ते सगळं ऐकून जे आवश्यक आहेत जी काढावी लागतील ती झाडं आम्ही काढू पण ही झाडं काढत असताना ज्या झाडांना वाचवता येईल पुन्हा त्यांना दुसरीकडे त्याला लावता येईल अशा पद्धतीने सुद्धा आमच्याकडे कमी योजना असलेली आहे ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करू पण एक झाड जर गेलं तर दहा झाडं त्या बदल्यामध्ये समजी मोठी झाडं अशी नाही की छोटी झाडं लावली पुढच्या वर्षी अलीकडे गेली तसं होणार नाही एका झाडाच्या बदल्यामध्ये दहा झाडं इथे फाशीचा डोंगर आहे इथे अजून पेट रोडला जागा आहे आमच्याकडे मोठी जागा आहे की त्यामध्ये हजारो झाडं आम्ही लावू शकतो त्याचीसुद्धा जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आमच्या मनपाने घेतलेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये सगळ्यांचं ऐकून आम्ही पुढची कारवाई या ठिकाणी करू पण कुठेही निसर्गाचा राहस होईल कुणालाही निसर्गप्रेमींना फार वाईट वाटेल असं या ठिकाणी आम्ही करणार नाही पण कुंभमेळ्याच्या निमित्ताने हे साधुग्रामची जागा आहे तिथे साधूंची व्यवस्था आपल्याला करावीच लागेल आणि त्याचा दुसरा पर्याय आपल्याकडे नाहीच आहे आणि ही जागा साधुग्रामसाठी रिझर्व आहे खूप खरं तर अशा